घाटकोपर दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा 14वर, एक जण अजूनही गंभीर जखमी, 88 जणांना बाहेर काढण्यात यश. घाटकोपरमधील इतर 3 होर्डिंग्जही बेकायदेशीर, होर्डिंग्ज काढण्याच्या कारवाईला थोड्याच वेळात सुरुवात होणार. मुंबईतील 1025 होर्डिंग्जना नोटीस. घाटकोपरमध्ये होर्डिंग लावण्यासाठी महानगरपालिकेकडून कोणतीही परवानगी घेण्यात आली नाही. जीआरपीनं होर्डिंगसाठी परवानगी दिली, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुधाकर शिंदेंचं स्पष्टीकरण. घाटकोपर होर्डिंग प्रकरणातला आरोपी भावेश भिंडेंवरती 21 गुन्हे दाखल असल्याचं उघड, पोलिसांच्या कारवाईची प्रतीक्षा. 2009 साली अपक्ष निवडणूकही लढवली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वाराणसीमधून उमेदवारी अर्ज भरला. मोदी तिसऱ्यांदा लोकांचं मत आजमावणार. 1 जूनला वाराणसीमध्ये मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वाराणसीमधून उमेदवारी अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर प्रफुल्ल पटेलांकडून पंतप्रधान मोदींचा जिरे टोपी घालून सत्कार. मराठा आंदोलक मनोज जरांगे 4 जूनपासून पुन्हा उपोषणाला बसणार. भाजप नेत्यांना 12 बलुतेदार दलित मुस्लिम धनगरांबद्दल द्वेष, जरांगेंचा आरोप. भिडू शब्दासाठी जॅकी श्रॉफची दिल्ली हायकोर्टात धाव, परवानगीशिवाय आवाज, फोटोग्राफ वापरण्यावरती बंदी घालण्याची मागणी. लंडनमध्ये दुसऱ्यांदा छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. लंडनमधील धीरज सिंह तौरकडून शंभूराजांच्या मूर्तीचं दुग्धाभिषेक आणि आरती करून अभिवादन. सलमान खान निवासस्थान गोळीबार प्रकरणी आणखीन एक आरोपी अटक. लॉरेन्स बिश्नोई टोळीमधील आणखी एक सदस्याला अटक, 5 जण अटकेत. पावसाळ्यात 22 दिवस मोठी भरती येण्याचा अंदाज. 4.5 मीटरहून मोठ्या लाटा उसळणार. 20 सप्टेंबरला सर्वात मोठी भरती येण्याचा अलर्ट. दुर्घटना टाळण्यासाठी सतर्कतेचा इशारा. रविवारपासून चारधाम यात्रेला सुरुवात. हजारो नागरिक धामच्या दर्शनासाठी. गर्दीमुळे दर्शनासाठी आलेल्या 4 भाविकांचा मृत्यू. खासदार संजय राऊतांचं पंतप्रधान मोदींना पत्र. 800 कोटींच्या भूसंपादन घोटाळ्याप्रकरणी पत्र. नाशकात वाटाघाटीद्वारे भूसंपादन केल्याचा आरोप. अंदमानमध्ये 19 मे रोजी मान्सून दाखल होण्याची शक्यता, हवामान विभागाची माहिती. केरळमध्ये मान्सून लवकर दाखल होण्याची चिन्ह. नांदेड येथील भंडारी बंधूंवरती संभाजीनगर आणि नाशिक आयकर विभागाचा छापा. एकूण 170 कोटी रुपयांची बेहिशोबी मालमत्ता आणि व्यवहार जप्त. 8 किलो सोनं, 14 कोटी रोख रक्कम आणि उर्वरित रकमेच्या केवळ नोंदी सापडल्या.